तुमची जी भाषणं होत आहेत त्याच्यामध्ये राजकीय अनुषंगानं तुम्ही बोलताय आणि त्यामुळं तुमच्या आंदोलनाला लोक पाठ फिरवायला लागलेत असं वाटतंय का?
नाही नाही, ही माझी काम करायची पद्धत आहे. मी दहा लोक असले तरी जातो आणि दहा लाख असले तरी जातो. मला नका तुला द्या. मला असं वाटतं की हे प्रश्न फक्त कोल्हापूरला कमी समाज मराठा आला म्हणून दिसते असा माझा अंदाज आहे. पाच हजार का असणार, दहा हजार असू नाही ते पंधरा हजार असो, कालचे जेवढे असतील तेवढे.
नाही, तुमच्यावर टीका करत असताना यापूर्वी विचार करून टीका करत होते, पण अनेक आता आमदार खासदार जे आहेत ते थेट तुमच्यावर टीका करतात, कारण तुम्ही निवडणूक लढवणार आणि ह्यांना पाडा त्यांना पाडा अशा भाषा वापरताय.
नाही हो, मी तुमच्याही प्रश्नाचं उत्तर देतो.
तुमच्या कपड्यापर्यंत पण आले.
नाही, त्यांचे तर पाठ पुरवतो मी, त्यांची काळजी नका करू तुम्ही. हां, इथं जे हे जे दहा वीस हजार काय असतील, पाच हजार कालच्या, त्याच्यावरती बहुतेक जास्त प्रश्नाचं हे झालंय. इथं दोन दोन चार चार संकट आहेत. पुराचं संकट आहे कोल्हापूरला. आत्ताच भोसले साहेबांचं ते मैदान नाट्यगृह सुद्धा जळालंय. तिथं काही मॅसेज गेली असतील असा माझा एक अंदाज आहे. नसता कागल, हातकणंगले, पन्हाळा चांगली ताकद आहे आमची. आणि एवढे होते एवढे पाडायला लय झाले यांना. उभाच करावं म्हणून असं थोडंच आहे, पाडायला लय झाले. मराठ्यांची शक्ती पुन्हा एकदा मी कोल्हापूरला दाखवतो.
नाही.
कोणाला बघायचे ना मी येतो तुमच्याकडे सुद्धा, तिथंच येतंय ते माझ्या लक्षात यायला लागलं एक ह्याच्यात, कारण मी बी आता रोज महाराष्ट्रात फिरतोय. कोल्हापुरात मराठे काय असते तर मराठ्यांची ताकद काय असते, कोण कोण वळवळ करतंय ना रात्री बसून, त्याला उत्तर देणारे निवडणुकीच्या आत कोल्हापूरला एवढी सभा घेणार की ती सभा बघा मराठ्यांची कशी होती, मग बोल म्हणा तू काही संकट बघायला बघायला लागते. आता तुमचा प्रश्न होता की राजकारणी माझ्यावरती बोलायला लागले, तुमची अगोदरची भाषा आरक्षणाची होती आणि आता राजकारणाची. मी आजही म्हणतोय रोज मीडियाच्या बांधवांना की मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही, आमच्या आहेत त्या मागण्या द्या. हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय, साडे अकरा महिने झाले तेच म्हणतोय. आणि आजही या राजा शाहू महाराजांच्या नगरीतून मी जाहीर सरकारला आवाहन करतो की आमच्या मागण्या द्या, आम्हाला राजकारणात जायचं नाही, मला नाही, माझ्या समाजाला नाही. पण नाही दिलं तर आमचा पर्याय काय? काय पर्याय आमच्या पुढं? काय चुकी आमची? विरोधी पक्ष असू नाही तर सत्ताधारी असो, काय चुकी? तिथं नाही जावं तर कुठं जावा?